तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यंदाच्या खरीप हंगामात या तीन सोयाबीन जातींची लागवड करा, मिळणार सव्वीस क्विंटलपर्यंतचे उत्पादन. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला <clears throat> आपल्या चॅनलचे नऊशे सत्तर सबस्क्रायबर झाले आहे मित्रांनो. तर आपल्या सबस चॅनलचे हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर मी मित्रांनो शेतकऱ्यांचे मुलाखतीचे व्हिडिओ सुरू करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही <clears throat> तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन ऑलवर करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला व्हिडिओ पाठवले तर ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. तर मित्रांनो, चला बघूया. भारतीय हवामान विभागाने यंदा मान्सून काळात अर्थातच जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. यावर्षी शेतात सरासरीपेक्षा अधिकच्या पावसाची शक्यता I am डीने वर्तवली आहे. यामुळे यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन लागवडीखालील क्षेत्र वाढणार असा अंदाज व्यक्त होत आहे. खरं तर सोयाबीन हे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राज्य राजस्थान व राज्यांमध्ये उत्पादित होणारे एक महत्त्वाचे नगदी पीक आहे. या पिकाची आपल्या राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तथा उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पेरणी केली जाते. एका शासकीय आकडेवारीनुसार राज्य देशाच्या एकूण सोयाबीन उत्पादनापैकी चाळीस टक्के उत्पादन हे आपल्या महाराष्ट्र राज्यात घेतले जाते आणि महाराष्ट्र राज्याच्या उत्पादनाच्या बाबतीत देशात दुसरा क्रमांक लागतो. दुसरीकडे मध्य प्रदेश हे राज्य उत्पादनाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे. तिथे सोयाबीन उत्पादना उत्पादनापैकी पंचेचाळीस टक्के एवढे उत्पादन घेतले जाते. यावरून राज्यातील बहु बहुतांश शेतकऱ्यांचे अर्थकारण हे सोयाबीन या नगदी पिकांवर अवलंबून असल्याचे स्पष्ट होते. दरम्यान, जर तुम्हीही यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन लागवडीची बेत आखत असाल तर तुमच्यासाठी आजची ही बातमी खूपच खास राहणार आहे. कारण की आज आपण सोयाबीनच्या काही प्रमुख जातींची माहिती घेऊन <clears throat> घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जे एस दोन हजार चौतीस सोयाबीन वाण. जे एस दोन हजार चौतीस हे सोयाबीनचे एक सुधारित वाण आहे. या जातीच्या दाण्यांचा रंग पिवळा, फुलांचा रंग पांढरा आणि शेंगांचा आकार सपाट असतो. या जातीची पेरणी कमी पाऊस असतानाही करता येते. कमी पाऊस असलेल्या ठिकाणी सुद्धा शेतकरी या जातीची पेरणी करून जास्त उत्पादन घेऊ शकतात. सोयाबीन जे एस दोन हजार चौतीस जातीचे एक हेक्टरमध्ये सुमारे पं चोवीस पंचवीस क्विंटल उत्पादन मिळते. हे पीक ऐंशी पंच्याऐंशी दिवसात परिपक्व होते. या जातीची पेरणीसाठी एकरी पस्तीस तीस ते पस्तीस किलो बियाणे लागते. बी एस एकसष्ट चोवीस सोयाबीनच्या या जातीच्या आपल्या देशाच्या मोठ्या प्रमाणात लागवड होते. या जातीच्या पेरणीसाठी प्रति एकर पस्तीस चाळीस किलो बियाणे आवश्यक असते. उत्पादनाबाबत बोलायचे झाले तर एका हेक्टरमध्ये या जातीपासून सुमारे पंचवीस ते पं वीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन मिळू शकते. ही जात तयार होण्यासाठी नऊ ते पंच्याण्णव नव्वद ते पंच्याण्णव दिवस लागतात. या जातीची फुले जांभळ्या रंगाची आणि पाने लांब असतात. जे एस वीस एकोणसत्तर. जर तुम्ही यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन पेरण्याच्या तयारीला लागत असाल तर या जातीची पेरणी करू शकतात. या जातीच्या पेरणीसाठी एकरी चोवीस किलो बियाणे लागते आणि या जातीपासून एक हेक्टरमध्ये सुमारे बावीस सव्वीस क्विंटल उत्पादन मिळू शकते. ही जात तयार होण्यास पंच्याऐंशी ते शहाऐंशी दिवस लागतात. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलंच असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून द्या आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.